नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणामध्ये प्रत्येक दिवशी एक नवा ट्विस्ट समोर येताना आपण पाहत आहोत आणि या रोज घडत असलेल्या नव्या ट्विस्टमुळे शिंदे गट ही मोठ्या गोंधळात असल्याचं आपण पाहत आहोत. तर दुसरीकडे ठाकरे गट या नवीन ट्विस्टमुळे पुन्हा एकदा बाजी मारतानाही दिसत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेमकं काय घडलंय आणि कोण कोणाच्या मागे लागला आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नाव सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. eknath shinde गटातील हवा आता जरा थंडावलेली दिसत आहे. काही आमदार नाराज आहेत. ते म्हणतात की मुख्यमंत्री आमचं ऐकत नाहीत, सत्तेचं सुख आम्हाला मिळालं खरं, पण मतदारसंघात लोक नाराज आहेत, विकास कामही रखडले आहेत, निधीचं तर नाव अजून घेऊच नका, कारण ते तर आम्हाला मिळतच नाही आहे. आणि भाजपाने सुद्धा आता पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. शिवाय भाजपामध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे की eknath shinde यांचा उपयोग आता संपला आहे, आता पुढचं पाऊल काय असणार? या सगळ्यात शिंदे गटाचे आमदार अस्वस्थ झाले आहेत. त्यामुळे शिंदेंनी पावसाळी अधिवेशनाला न थांबता दिल्लीला जाण्याचंही पसंत केलं होतं. तर दुसरीकडे मित्रांनो, uddhav thackeray शांतपणे आपली खेळ खेळत आहेत. राज्यात ते पुन्हा दौरे सुरू करणार आहेत. शिवसैनिकांमध्ये एक नवा उत्साह निर्माण झाला आहे. मातोश्रीवर मागच्याच आठवड्यात शिंदे गटाचे काही आजी माजी आमदार हे uddhav ठाकरेंच्या भेटीला आले होते, पण त्यांचे नावे अद्यापही गुपित ठेवण्यात आली आहे. कारण येत्या 15 तारखेला तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसाचे आणि शिवसैनिकांचे लक्ष लागून असलेल्या कोर्टाच्या निकालाकडे, ज्यामध्ये पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, नाव कोणाचं, खरी शिवसेना कोणाची हा निकाल लागणार आहे. त्या अगोदरच शिंदे गटाचे काही आजी माजी आमदार हे ठाकरे यांची भेट घेऊन आले आहेत. राज्यभरात ठाकरेंचा जनसंपर्क वाढताना दिसत आहे. ठाकरे गटाने मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक आणि कोकणात पुन्हा एकदा जम बसवायला सुरुवात केली आहे. एका मागोमाग एक नाराज आमदार गुप्तपणे ठाकरेंचीही भेट घेत आहेत, कारण त्यांना सुद्धा माहीत आहे की येत्या 15 तारखेला निकाल हा ठाकरेंच्याच बाजूने लागण्याची शक्यता आहे. त्यासाठीच eknath शिंदेचे हे अस्वस्थ आमदार ठाकरेंची कुठेतरी भेट घेत असल्याचं आपल्याला जाणवत आहे. अशा ही बातम्या आता प्रसारमाध्यमातून समोर येत आहे. त्यामुळे सुद्धा eknath shinde यांनी हे दुसरे कारण मनात ठेवून शिंदेंनी दिल्ली गाठल्याची शक्यता आता पुढे आली आहे. शिवसेना म्हणजे ठाकरे हे लोकांच्या मनात आता एक मजबूत होत चाललं आहे.
भाजप मात्र आता वेगळा डाव खेळत आहे. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यामुळे भाजपा आता महाराष्ट्रात नवा समीकरणाच्या शोधात आहे. शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिलं पण त्यांचं कर्ज फिटत नाही. भाजपामध्ये शिंदेविषयी नाराजी तर शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यातूनच काही आमदार पुन्हा मातोश्रीकडे संपर्कात असल्यामुळे शिंदे गटाचं आणखीन टेन्शन वाढलं आहे. आता प्रश्न असा पुढे येतोय की शिंदे गटात खरीच फूट पडणार का? ठाकरे गट पुन्हा मजबूत होणार का? की भाजपा यंदावेळी कुठला नवा चेहरा पुढे आणणार? की कोर्टाचा निकाल हा पुन्हा ठाकरेंच्या बाजूने लागणार? राजकारणात भविष्य सांगता येत नाही, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की uddhav thackeray पुन्हा एकदा मैदानात उतरत आहेत आणि शिंदे यांच्या खेळात मात्र दुसरीकडे गडबड झाली आहे. यावर तुमचा अंदाज काय आहे? शिंदे गटात आणखीन फूट पडेल का किंवा भाजपाच नवा खेळ रचेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.